गाडीमध्ये ॲडव्हान्स सेफ्टी फीचर आहेत, त्यामुळं गाडीला आता माझ्या परवानगीशिवाय दुसरा कुणीही हात लावू शकत नाही, तर चालवणं दूरच राहिलं. असा विचार तुम्हीही करत असाल तर वेळी सावध व्हा बरं का, कारण कितीही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असली तरीही ती क्रॅक करता येत असल्यानं आता पार्किंगमध्ये उभी असणारी तुमची गाडी जरा वेळानं तिथं असेलच असं नाही, ती चोरीलाही जाऊ शकते. नमस्कार, मी सागर, तुम्ही बघताय infogappa आणि आजच्या या भागात जाणून घेऊयात तुमच्या दारात उभी असणारी तुमची कार चोरांपासून सेफ आहे की नाही त्याविषयी. वाहन क्षेत्रातले तंत्रज्ञान झपाट्यानं विकसित होत आहे. ते आता गाड्यांमध्ये परावर्तितही व्हायला लागलं आहे. सध्याच्या गाड्या कम्फर्ट आणि सुरक्षेच्या फीचर्सने लोडेड आहेत. त्यासोबतच आता त्या चोरीला जाऊ नये म्हणूनही त्यात अँटी थेफ्ट फीचर्सही मोठ्या संख्येने येत आहेत. अर्थात त्यासाठी गाडी टॉप एंड मॉडेल असणं आवश्यक आहे बरं का. त्यामुळं पूर्वीसारखी आता गाडी बंद पार्किंगमध्येच किंवा डोळ्यांसमोर पार्क करण्याची गरज भासत नाही असा तुम्ही पण विचार करताय ना, मग तुम्ही चुकताय. काय हे ऐकून तुम्ही शॉक झालात? शॉक होऊ नका, पण हा विषय सिरियसली नक्की घ्या. तुम्ही विचार करताय तसं प्रत्यक्षात घडेलच असं नाही आहे, कारण भारतामध्ये हाय एंड सिक्युरिटी गाड्याही सर्रास चोरीला जात आहेत. High end anti theft security features तोडून दरवर्षी सरासरी लाखभर गाड्या तरी सहजच चोरल्या जात आहेत. वाहन क्षेत्रातलं तंत्रज्ञान बदललं तसंच चोरही अपडेट झालेले आहेत. त्यामुळं आपली गाडी चोरीला जाणार नाही हा गैरसमज बाळगणं आपल्यासाठी धोक्याचं आणि मोठ्या नुकसानीचं ठरू शकतं. तंत्रज्ञान हायटेक असलं तरीही ते क्रॅक करता येत असल्यानं दिल्ली, मुंबई, बँगलोर यासारख्या मोठ्या शहरांमध्ये किमान रोज 10 गाड्या चोरीला जात आहेत अशी आकडेवारी नुकतीच समोर आलेली आहे. यावरून या विषयाचं गांभीर्य सहजच लक्षात येऊ शकतं. त्यामुळं अशी घटना आपल्यासोबत घडू नये यासाठी सदैव जागरूक राहणंच आवश्यक आहे. हायटेक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून गाडीमधील अँटी थेफ्ट फीचर्स डिसेबल करणं सहज शक्य आहे. या माध्यमातून अनेक प्रकारच्या ट्रिक्स वापरून गाडी चोरता येते. कार मालकांनी याबाबत जरूर जागरूक राहायला पाहिजे. पण जागरूक राहायचं म्हणजे नेमकं काय करायचं, त्यासाठीच हा व्हिडिओ बरं का, तो शेवटपर्यंत नक्की बघा. गाडीमध्ये सेफ्टी फीचर्समधून इमोबिलायझर सिस्टीम दिलेली असते. त्यासोबतच सध्याच्या गाड्यांच्या टॉप एंड मॉडेलमध्ये keyless entry, button start stop असे फीचर्सही असतात. या सर्व फीचर्सची आणि इतर उपकरणांची माहिती असलेला बारकोड गाडीच्या काचेवर चिकटवलेला असतो. या बारकोडमध्ये गाडीच्या फीचरच्या सिक्युरिटी कोडसहित गाडीच्या दृष्टीने इतर अत्यंत संवेदनशील माहितीही असते. ही माहिती गाडी तयार झाल्यापासून कंपनीतून डीलरकडे जाईपर्यंत आणि डीलरकडून ग्राहकाला विकेपर्यंत अत्यंत आवश्यक असते. मात्र चोर हे सगळं ओळखून असतात. गाडीची माहिती असलेला कोड स्कॅन करून त्यातील सिक्युरिटी कोड्स इतर देशांमध्ये किंवा इतर शहरांमध्ये बसलेल्या हॅकर्सला पाठवून क्रॅक करतात किंवा त्यात बदल करतात.
त्यामुळं सध्याच्या इंटरनेटशी कनेक्टेड असलेल्या अत्याधुनिक कार्स कोणतीही तोडफोड न करता किंवा वायर न कुरतडता अनलॉक होऊन सुरू करता येतात. या पद्धतीनं चोरी करणारे बापलेक नुकतेच छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलिसांनी पकडले आहे. गाडी खरेदी केल्यावर बहुतांश वेळा डीलर हा बारकोड काचेवरून काढून टाकतो. मात्र तरीही गाडीच्या काचेवर तुम्ही स्वतः न लावलेला कोणताही बारकोड आहे का ते एकदा नक्की तपासावं. बारकोड असल्यास तो त्वरित काढून टाकावा. आत्ताच्या सर्वच गाड्यांमध्ये OBD म्हणजेच ऑन बोर्ड डायग्नॉस्टिक पोर्ट असतोच. गाडीचा परफॉर्मन्स ट्रॅक करण्यासाठी किंवा गाडीत झालेला बिघाड ओळखण्यासाठी किंवा अगदी एखादा पार्ट खराब झाल्यास त्याची ओळख नेमकेपणानं पटवण्यासाठी कम्प्युटराइज सिस्टीम या पोर्टच्या माध्यमातून गाडीला जोडता येते. सिक्युरिटी कोडसहित गाडीचा सर्व डेटा त्यामध्ये फीड केलेला असतो. या पोर्टपर्यंत पोचल्यास ॲडव्हान्स डिव्हाइसच्या मदतीनं ते कोड बदलून किंवा ते रिसेट करून गाडी सुरू करता येते. काचा फोडून गाडी चोरीला गेल्याची अनेक उदाहरणं तुम्ही बघितली असतील. त्या चोऱ्या अशाच पद्धतीने झालेल्या असतात. OBD पोर्टचा उपयोग करून चोरी होऊ नये म्हणून ते सुरक्षित ठेवणं आवश्यक आहे. त्यासाठी आफ्टर मार्केट प्रोटेक्टर मिळतात. थोडक्यात ते कुलपाप्रमाणे काम करतात. ते लावल्यानं पोर्टपर्यंत पोहोचण्यास अडथळा निर्माण होऊन कार चोरीला जाण्याची शक्यता कमी होऊ शकते. High end car internet connected आहेत. वेगवेगळ्या सेन्सर्सच्या माध्यमातून सिग्नल मिळत असल्यानं गाडीतील अनेक सिक्युरिटी सेफ्टी फीचर्स कार्यरत असतात. या गाड्यांमध्ये कीलेस एंट्री हे फीचर सर्रास बघायला मिळते. कम्फर्ट म्हणून हे फीचर चांगलं आहे, मात्र चोर या फीचरचा चुकीचा वापर गाडीत चोरण्यासाठी करतात. गाडीच्या चावी किंवा रिमोटमध्ये अर्थात की फोबमध्ये सेन्सर्स असतात. ते सेन्सर्स आणि गाडीतील कीलेस एंट्रीचे सेन्सर्स एकमेकांना सिग्नल पाठवत असतात. सिग्नल रिलेच्या माध्यमातून हे सिग्नल मॅच झाले की गाडी अनलॉक होते. पण चोर या सिग्नल रिलेला ॲडव्हान्स डिव्हाइसच्या मदतीने कंट्रोल करतात आणि त्यातील सिग्नलची रेंज वाढवतात. त्यामुळं चावी किंवा रिमोटपर्यंत हे सिग्नल सहजच पोहोचतात. चावीतील सेन्सरपर्यंत सिग्नल पोहोचला की ते मॅच होतात. यावेळी गाडी अनलॉक झालेली असते. गाडी एकदा अनलॉक झाली की ती स्टार्टही होते, कारण चावीशी हे सिग्नल आधीच कनेक्ट झालेले असल्याने गाडी स्टार्ट आपोआपच झालेली असते. गाडी पार्क करून घरी आल्यावर आपल्याला चावी एकतर दाराजवळ किंवा खिडकीजवळ अडकवण्याची सवय असते किंवा टेबलावर ठेवलेल्या पॉटमध्येही ती आपण सर्रास ठेवतो. मात्र ही सवय बदलून चावी घरामध्ये शक्य तेवढ्या आतील रूममध्ये किंवा ॲल्युमिनियमच्या बंद डब्यात ठेवावी, जेणेकरून चोरांकडून रिलेतील सिग्नलची रेंज वाढवण्याचा प्रयत्न झाला तरी सिग्नल चावीशी कनेक्ट होऊ शकणार नाहीत. चावीमध्ये किंवा रिमोटमध्ये असलेल्या वेगवेगळ्या चिप किंवा सेन्सर्सकडून येणाऱ्या सिग्नलच्या माध्यमातून गाडी सुरू किंवा लॉक अनलॉक करता येते. परंतु चावी किंवा रिमोट क्लोन केल्यास किंवा त्यातील चिप सेन्सर्सचे प्रोग्रामिंग केल्यास गाडी चोरणे चुटकी वाजवणे इतके सहज शक्य आहे.
आठवून बघा, एखाद्या रेस्टॉरंटमध्ये किंवा मॉलमध्ये आपण जातो, तिथल्या व्हॅले पार्किंगसाठी आपण अत्यंत महत्त्वाची असणारी आपल्या गाडीची चावी किंवा रिमोट सहजच कोणाही अनोळखी व्यक्तीच्या हाती देतो. त्यावेळी आपल्या हातून काहीतरी चुकतंय असा साधा विचारही आपल्या डोक्यात येत नाही. सहजच चावी आपण त्याच्या हाती देतो. त्यावेळी हा धोका कित्येक पटीनं वाढलेला असतो. हे टाळणं खरं तर आपल्या हाती आहे. कितीही घाई असली तरी आपली गाडी आपणच पार्क करायची आणि चावी कोणाच्याही हाती न देता स्वतःजवळ ठेवायची. इतकं साधं सोपं सरळ उत्तर आहे याचं. लॉक असताना गाडीला अनावश्यक धक्का लागला की तिच्यातील अलार्म वाजू लागतात. त्यामुळं गाडीसोबत काहीतरी चुकीचं सुरू आहे हे आपल्याला लगेचच कळतं. यासोबतच जर गाडीमध्ये GPS tracker असेल तर गाडीचं लाईव्ह लोकेशनही त्याच्या मदतीनं आपल्याला कळत असतं. पण तरीही ॲडव्हान्स डिव्हायसेसच्या माध्यमातून अलार्म आणि GPS tracker deactivate करता येतात. असे झाल्यास गाडी सुरू न करताही टोईंग करून चोरीला नेता येते. अशी अनेक उदाहरणं आपल्या आजूबाजूला कित्येकदा घडलेली आहेत. कार सुरक्षित ठिकाणी पार्क करण्यासोबतच अँटी जॅमिंग टेक्नॉलॉजी असलेले डिव्हाइस लावून घ्यावेत. गाडीच्या अलार्मशी होणारी छेडछाड ही टेक्नॉलॉजी ओळखू शकते. त्यामुळं असा अनुचित प्रकार घडण्याआधीच अलार्म वाजायला लागतात. जिओ फेन्सिंगचा समावेश असलेले ॲडव्हान्स GPS tracker गाडीत असावेत. जिओ फेन्सिंग ॲक्टिवेट असल्यानं ठराविक किलोमीटरच्या बाहेर गाडी गेल्यास लगेचच आपल्याला नोटिफिकेशन मिळतात. त्यामुळं हा धोका टळू शकतो. गाडी चोरण्याच्या या ॲडव्हान्स प्रकारांबद्दल, त्यात वापरण्या जाणाऱ्या ट्रिक्सबद्दल आणि अत्यंत हायटेक झालेल्या चोरांबद्दल तुम्हाला काय वाटतं? यापेक्षाही वेगळ्या प्रकारे गाडी चोरीला जाऊ शकते का, किंवा गाडी चोरी होऊच नये यासाठी तुमच्याकडे आणखी काही उपाय असतील तर याविषयी तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फो गप्पाला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही शेअर करा.